पोलीस भरतीची जाहिरात पडली. पण मित्रांनो, आता खूप टेन्शन येते मला, कारण एवढे दिवस काहीच नाही केलं. आता कुठे भरती पडणार आणि आरक्षणाचा मुद्दा या गोष्टींमुळे भरती लांबेल या विचारात मी होतो. पण आता अचानक जाहिरात पडलेली न्यूज आली. 1 तारखेला सगळीकडे संपूर्ण जाहिरात पडणार आहे व 5 मार्च ते 31 मार्चपर्यंत फॉर्म चालणार. त्यानंतर काही दिवस वाढतील फॉर्मसाठी 15 एप्रिलपर्यंत, पण त्यानंतर तर ग्राउंड होणार ना, आणि एवढे दिवस ग्राउंडसुद्धा नाही केला. तर मित्रांनो, खूप टेन्शन येते की आता ग्राउंड केलं तर होईल का, लेखी केली तर होईल का, खूप भीती वाटते. आता 18,000 मागच्या भरतीत नाही झालो, आता मित्रांनो पुन्हा एकदा 17,000 17,500 एवढ्या जागांसाठी जाहिरात निघालेली आहे. पुन्हा एक नवीन संधी, सगळ्यात मोठी संधी, आणि मला तर वाटते ही आयुष्यातील शेवटची संधी असेल की एवढ्या मोठ्या जागा पुन्हा एकदा भरण्यात आलेल्या आहे. खरं म्हटलं तर मी खूप नशीबवान आहे की एवढ्या मोठ्या जागा पुन्हा एकदा होणार आहेत, पण माझी तेवढी तयारी आहे का तेच मला समजत नाही आहे. आणि आता मी तयारी केली किंवा ग्राउंडला सुरुवात केली, आता 2 टाईम ग्राउंडला सुरुवात केली तर शरीर साथ देणार नाही, कारण एवढे दिवस आराम केला आणि आता 2 टाईम लगेच ग्राउंडवर गेलो तर सीन पेन किंवा या बाकीच्या गोष्टी होणार. तर मग आता मी काय करायला हवं, यासाठीच मित्रांनो आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप विद्यार्थ्यांच्या मनात हाच विचार चालू आहे सध्या. जेव्हापासून ॲड पडल्याची बातमी चालू आहे, खूप विद्यार्थ्यांची मेसेज आले की सर आता काय आणि कशा प्रकारे तयारी करायची, हे खूप मेसेजेस मला येत आहेत. पण मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त 2 विद्यार्थ्यांसाठी आहे. पहिली गोष्ट, जे विद्यार्थी ज्यांनी हळूहळू तयारी चालू ठेवली होती त्यांच्यासाठी, व दुसरा म्हणजे त्यांना तयारी करायची होती, काही महिना दीड महिन्यापासून ग्राउंडची तयारी सुरू केली होती, पण लेखी परीक्षेसाठी काहीही नियोजन नाही, त्या विद्यार्थ्यांसाठी आहे मित्रांनो हा व्हिडिओ. तुम्ही जर डिप्रेशनमध्ये आहात तर बघा, शेवटपर्यंत बघा, तुमचं डिप्रेशन थोडाफार तरी प्रमाणात कमी होईल व समोर काय करायचं हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल मित्रांनो. व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो पोलीस भरती संदर्भात प्रत्येक अपडेट मी तुमच्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी कमेंट सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून मित्रांनो आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना माहीत झालेले आहेत की 1 तारखेपासून जाहिरात पडणार आहे व 5 तारखेपासून 31 मार्चपर्यंत मित्रांनो फॉर्म चालणार आहे. त्यानंतर तारीख वाढून मॅक्झिमम 15 एप्रिलपर्यंत फॉर्म चालतील मित्रांनो. त्यानंतर ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलेले आहे की जून किंवा जुलैमध्ये उन्हामुळे लांबेल ग्राउंड व जून किंवा जुलैमध्ये ग्राउंड होईल. व त्यानंतर मित्रांनो ज्याप्रमाणे सगळ्या विभागांचे ग्राउंड होतील त्याप्रमाणे फक्त मुंबई शिपाई आणि चालक सोडून इतर जिल्ह्यांची मित्रांनो एकदा लेखी परीक्षा होईल. एकाच वेळेत सगळ्या जिल्ह्यांची लेखी परीक्षा होईल व सगळ्या जिल्ह्यांच्या SRPFची सुद्धा परीक्षा होईल. फक्त मागच्या वेळेस नगरचे ग्राउंडमुळे ते पुसटगावच्या ग्राउंडमुळे लेखी परीक्षा लांबली होती, पण ह्यावेळेस मित्रांनो टायमाला होईल. पण आता तयारी सुरू केली तर काही होईल का व आपल्याकडे किती टाईम आहे? तर मित्रांनो तुम्हाला सांगतोय की आता ग्राउंड करण्यासाठी तुमच्याकडे मिनिमम 3 महिने आहेत मित्रांनो. तुम्ही आता तरी तर उद्यापासून तुम्हाला सांगतो मी, ज्यांनी ग्राउंड काहीच नाही केला मागच्या काही दिवसात, तर एकदाच उद्या आता 2 किलोमीटर 3 किलोमीटर पळू नका. सुरुवातीचे 10 दिवस कमीत कमी मित्रांनो तुम्ही 1 किलोमीटर पळा, फक्त एकच टाईम करा, फक्त तुम्हाला सवय लागावी म्हणून सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम ग्राउंडला जा, गोळा फेका. पण रनिंग आणि 100 मीटर मित्रांनो अजून 15 दिवस तयारी करू नका 100 मीटरची. 100 मीटरसाठी तुम्ही काहीही 15 दिवस करू नका, कारण तुम्हाला पायाला सवय नाही पळायची. तुम्ही जर एकदाच पळायला सुरुवात केली तर सीन पेन किंवा बाकीच्या गोष्टीसुद्धा तुम्हाला होतील. त्यामुळे एक टाईम ग्राउंड करा 10 दिवस, त्यानंतर हळूहळू 2 टाईम सुरू करा. तुमचं 100% ग्राउंड होईल मित्रांनो. पण गडबडून अशा गोष्टी करू नका की तुम्हाला तुमच्या टाईम असूनसुद्धा तुम्ही तयारी करू शकणार नाही त्यानंतर. कारण मित्रांनो एकदा जर सीन पेन वाढला तर तो कमी होतच नाही लवकर, त्याला खूप प्रॅक्टिस लागते. आणि तुमच्याकडे जर प्रॅक्टिस नसेल, तुम्ही प्रॅक्टिस करत नसाल तर मित्रांनो सुरुवातीला आता 2 टाईम ग्राउंड करू नका, काही दिवस एक टाईम ग्राउंड करा. मित्रांनो 100 मीटरची तयारी करू नका, फक्त गोळा फेकू शकता. तुमचा गोळा फक्त 6 वर पडत असेल, 8 वर पडत असेल, 10 वर पडत असेल तर टेन्शन घेऊ नका, कारण तुम्ही एकदा रनिंग सुरू केली त्यामुळे तुमच्या शरीराचा थकवा वाढेल. काही दिवस 15 दिवस तरी तुमच्या शरीराचा थकवा वाढेल. 15 दिवसानंतर मित्रांनो तुमच्या शरीराला तुमची रनिंगची सवय होईल. रनिंगची सवय झाल्यावर मित्रांनो गोळा आपोआप वाढेल, कारण तुम्ही त्या शरीराची तयारी असते की आता आपल्याला जेवण वगैरे पण मित्रांनो तुम्हाला पचायला थोडे दिवस प्रॉब्लेम होतील. त्यानंतर गोळासुद्धा हळूहळू तुमचा वाढेल, 100 मीटरची सुद्धा प्रॅक्टिस चांगली होईल. पण 15 दिवस मिनिमम लोड घेऊ नका.
जास्त लोड घेतला तर तुम्हाला जास्त प्रॉब्लेम होईल मित्रांनो. तुम्हाला 3 काय 6 महिनेसुद्धा भेटले तरी त्याप्रमाणे तुमची तयारी होणार नाही, कारण शरीरच साथ देणार नाही तुम्हाला. हळूहळू त्याला प्रॅक्टिसमध्ये आणा तुमच्या शरीराला. हो मित्रांनो, लेखी परीक्षेसाठी काय करायचं या संदर्भात मित्रांनो आपण उद्या एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यामध्ये प्रत्येक चॅप्टर वाईज तुम्हाला कोणत्या प्रकारे स्टडी करायची हे सांगणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या आणि खास करून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो प्रत्येक अपडेट यानंतर ज्याप्रमाणे अपडेट येतील तुम्हाला प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटेल मित्रांनो.
हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये ॲनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे.
व मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मित्रांनो त्यांनासुद्धा त्यांचं डिप्रेशन कमी होईल. तुमच्या घरी ज्या ग्राउंडचे विद्यार्थी असतील त्यांचा ग्रुप असेल व्हॉट्सअपवर, त्यावरसुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता मित्रांनो, कारण त्यांनासुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून थोडीशी मदत होईल.
मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे.
कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी करायच्या करायच्या नाहीत, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो.
त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर QR code स्कॅन केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल मित्रांनो.
व मित्रांनो, चांगली तयारी करा. यावर्षी एक जागा आपली फिक्स आहे अशी समजून तयारी करा मित्रांनो.
डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन सुद्धा त्यामध्ये दिलेले आहे मित्रांनो. प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे. त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता मित्रांनो. हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे मित्रांनो. जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील मित्रांनो. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.